नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रत्येक शिवप्रेमींसाठी अभिमानाचा क्षण म्हणजे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले बारा किल्ले समाविष्ट करण्यात आले आहेत. आणि याच अनुषंगानं NAVI MUMBAI भारतीय जनता पक्षाच्या वतीनं वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष साजरा करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांचे धन्यवाद मानलेत. NAVI MUMBAI जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या जल्लोष कार्यक्रमात प्रदेश उपाध्यक्ष अनिल कौशिक, नगरसेवक काशीनाथदादा पाटील, राजू शिंदे, दत्ता घंगाले, नगरसेविका अंजली वाळुंज, NAVI MUMBAI भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारत माता की, भारत माता की.
स्वराज्य संस्थापक दुर्गपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की. नमः पार्वती पतये. हर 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 जय भवानी, जय भवानी.
आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधले त्याची नोंद कालच जागतिक लेवलवरच्या आपल्या संघटना युनेस्को ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याची त्याचा अभिमान बाळगण्यासाठी, त्या संदर्भात जल्लोष करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी NAVI MUMBI जिल्ह्याच्या वतीनं ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आम्ही पायथ्याशी इथं आलेलो आहोत. जल्लोष हा एवढा करता की गडकिल्ले हे की शेकडो वर्षापूर्वी बांधलेले गडकिल्ले, परंतु त्या गडकिल्ल्यांमध्ये त्या ठिकाणी आपल्या फक्त महाराष्ट्रवासियांचं नाही तर संपूर्ण हिंदुस्थानवासियांचं शौर्य आहे. संपूर्ण हिंदुस्थानवासियांना प्रशासन कसं करायला पाहिजे हे तिथून आपल्याला शिकवलं गेलेलं आहे, लक्षात ठेवा.
ह्या गडकिल्ल्यांचा त्या ठिकाणी अभिमान आपल्याला आहेच, परंतु तो युनेस्कोमध्ये जी युनेस्को ही त्या ठिकाणी संयुक्त राष्ट्रांची एक संघटना आहे, ज्याच्यामध्ये शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक अशा पद्धतीची एक संघटना आहे. संपूर्ण देशपातळीवर नाही तर जगाच्या लेवलवर, जागतिक पातळीवर ज्या संघटनेमार्फत ज्या ज्या देशांमध्ये जसा ऐतिहासिक हा ठेवा आहे, वारसा आहे, त्या ठिकाणी आपले अनेक सांस्कृतिक भाग आहेत, अनेक निसर्गतः तयार झालेले त्या ठिकाणी वास्तू आहेत, त्यांचं जतन करण्याचं काम, संवर्धन करण्याचं काम, संरक्षण करण्याचं काम ही युनेस्को करते. आणि अशा ह्या संयुक्त राष्ट्र समितीच्या माध्यमातून म्हणजेच युनेस्कोच्या माध्यमातून आज गडकिल्ल्यांची त्या ठिकाणी नोंद होणं किंवा त्या ठिकाणी नोंद करणं ही किती मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि यासाठी आम्ही आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं खास करून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आमचे या ठिकाणचे आपले मुख्यमंत्री सन्माननीय DEVENDRA FADNAVIS साहेब यांचं देखील आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण हा अभिमान त्यांच्यामुळे आम्हाला पाहायला मिळाला. आम्हाला गडकिल्ल्यांचा अभिमान होताच, कारण ह्या शौर्याचा सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि आपण ते करतो. परंतु त्याची नोंद जागतिक पातळीवर हा वारसा तिथं जावा आणि त्या ठिकाणी नोंद व्हावी, ही नोंद साधीसुधी नाही. ही नोंद ही आपल्या सर्वांच्या गर्वाची गर्व गर्व आहे, गर्वासाठी जे आहे, अभिमानाची आहे. कारण गडकिल्ल्यांचा त्या ठिकाणी नोंद होणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो वारसा जपला, जे त्यावेळी उभारणी केली, त्यांचा सन्मान आहे आणि तो सन्मान संपूर्ण देशवासियाचा सन्मान आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टी NAVI MUMBAI जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी जल्लोषाचा कार्यक्रम ठेवले. आमचे सगळे अनिल कौशिक जे असतील, दत्ताजी गंगाळे असतील, आमचे माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील असतील, राजू शिंदे जे असतील, सर्व माजी आमचे नगरसेवक आहेत, आमच्या महिला भगिनी आहेत, सगळ्या युवा मोर्चाचे सर्व आजी माजी पदाधिकारी असे सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जल्लोषाचा हा कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि अभिमानाने या ठिकाणी मी साजरा केला.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.